हॅलो फ्रेंड्स, सो बघा आपला कॅप राऊंड वन, टू आणि कॅप राऊंड थ्री B H M एसचा झालेला आहे. सो आता आपल्याकडे एक शेवटची संधी आहे, ती म्हणजे चॉईस फिलिंगसाठी. सो ज्यांना ज्यांना चॉईस फिलिंग करून घ्यायची असेल आणि ज्यांना ज्यांना स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये बी एच एम एसमध्ये सीट पाहिजे असेल, सो त्यांनी seven two one nine five nine two zero six five या नंबरवर मला व्हॉट्सॲपवर मेसेज करायचा आहे. तुम्हाला प्रॉपर अशी बी एच एम एसची लिस्ट मिळून जाईल. ओके, सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके, आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण बी एच एम एसला तुमचा नंबर लागेल की नाही, कटऑफ घसरणार की नाही, हे सर्व डिस्कस करणार आहोत. ओके, सो बघा आता कॅप राऊंड थ्रीचा रिझल्ट आलेला आहे. कटऑफ ऑलरेडी अपलोडेड आहे चॅनलवर कॅप राऊंड थ्रीचा, तुम्ही जाऊन चेक करू शकता. ऑल इंडिया रँकवर कितीवर क्लोज झालेला आहे category-wise. सो बघा आपण जे एक्सपेक्टेड कटऑफ काढला होता, ठीक आहे, बी एच एम एसचा, सो त्याच्याहून सुद्धा जास्त हा कटऑफ खाली गेलेला आहे. सर्वांना तिथे समजलंच असेल, राईट. सो बघा सर्वात जो कमी कटऑफ गेलेला आहे तो एस टी कॅटेगरीचा गेलेला आहे. ओके, सो हे ऑब्व्हियस आहे कारण सर्वात जास्त कमी कटऑफ एस टी कॅटेगरीचा जातो. आठ लाख ब्याण्णव हजारवर तिथे क्लोज झालेला आहे रँक, राईट. पण असे दोन कॅटेगरीसुद्धा आहेत की त्यांचासुद्धा खूप कमी कटऑफ गेलेला आहे. ओके, सो ते अनप्रेडिक्टेबल होतं. सो सर्वात फर्स्ट आहे S E B C category, त्याचा आठ लाख तेहतीस हजारवर तिथे क्लोज झालेला आहे बी एच एम एसचं सीट, राईट. आणि सेकंड म्हणजे एन टी बी कॅटेगरी, त्याचा आठ लाख सव्वीस हजारवर जो सीट आहे तो क्लोज झालेला आहे. सो आता याचा अर्थ कसा की आता मग पुढे बी एच एम एसला आपला नंबर लागेल का? सो नक्की लागेल. जर तुमचा रँक आठ लाखपर्यंत असेल किंवा सव्वा आठ लाखपर्यंत जर रँक असेल तर तुमचा नक्की बी एच एम एसला नंबर लागेल, राईट. पण त्याच्यामध्ये मेन गोष्ट अशी आहे की तुम्हाला ती जी चॉईस फिलिंग आहे तरी ती जी आहे ती प्रॉपर करावी लागेल, राईट. आणि जर कोणाला चॉईस फिलिंग जमत नाही आहे त्यांनी माझे व्हिडिओ रेफर करा, मी व्हिडिओमध्ये सर्व एक्सप्लेन केलं आहे चॉईस फिलिंग कशी करावी, राईट. आणि जर कोणाला तरीही समजत नसेल तर त्यांना मी स्पेशली चॉईस फिलिंगची लिस्टही बनवून देणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त या नंबरवर मला व्हॉट्सॲपवर मेसेज करायचा आहे, तुमचा ऑल इंडिया रँक आणि तुमची कॅटेगरी मेन्शन करून घ्यायची, राईट. सो बघा आता सर्वात फर्स्ट कारण म्हणजे एक्सपेक्टेड कटऑफ घसरण्याचा, ठीक आहे का? कारण बघा बरेचसे स्टुडंट जे आहे ते बी एम एसकडे टाकतात, राईट, कॅप राऊंड थ्रीला. कारण बघा कॅप राऊंड थ्रीची अशी अट होती की जे तुम्हाला कॉलेज मिळालं तेच तुम्हाला कंपल्सरी घ्यावं लागेल, राईट. सो that's why काय झालं, ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स होते म्हणजे जे बॉर्डरवर होते त्यांनी देखील फक्त बी एम एसचं तिथे अलॉटमेंट चॉईस फिलिंगमध्ये तिथे त्यांनी लिस्ट टाकली होती, बी एच एम एसला तिथे टाकलं नसेल. सो that's why फक्त आणि फक्त जे प्युअर बी बी एच एम एस ज्यांना करायचं आहे सो त्यांनीच बी एच एम एस लिस्ट टाकली आणि त्यामुळे कटऑफ हा खाली झाला, राईट. Then नंतर सेकंड गोष्ट अशी की आता बी एच एम एसला कमी विद्यार्थी होते, राईट. आणि मेन म्हणजे काय तर किती अकराहून जास्त नवीन कॉलेजेस बी एच एम एसचे आले होते कॅप राऊंड थ्रीला सीट मॅट्रिक्सला. त्याच्यामध्ये दोन कॉलेजेस हे याच वर्षी ओपन झालेले होते, म्हणून काय झालं की त्यामुळे बी एच एम एसचा कट ऑफ हा अजून कमी झाला. मग आता स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडला परत कट ऑफ कमी होणार का? ओके, सो नक्कीच कट ऑफ कमी होणार आहे. कसा? कारण बघा, आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना डबल बी एम एस पाहिजे असतं, म्हणून ते फक्त बी एम एसची तिथे चॉईस फिलिंग करतात, बी एच एम एसला तिथे टाकत नाही, राईट. मग आता आपल्याकडे जर आपल्याला बी एच एम एसच करायचं आहे तर मग आपल्याला ती चॉईस फिलिंग प्रॉपर करावी लागेल, राईट. आणि तिथे ऑल कॉलेजेस टाकावे लागतील, बरोबर. आणि जे काही न्यू कॉलेजेस आता नवीन येतील स्ट्रे व्हॅकन्सीमध्ये, एक दोन कॉलेज हे येऊ शकतात, राईट. सो त्यामुळे अजून देखील बी एच एम एसचा कट ऑफ हा घसरणार आहे. बघा, आता मागच्या वर्षीचं ॲज कम्पेअर आपण केलं तर या वर्षी कॅप थ्रीमध्येच कट ऑफ हा सव्वा आठ लाखपर्यंत, साडेआठ लाखपर्यंत घसरलेला आहे बाकीच्या कॅटेगरीचा, राईट. जो हा कट ऑफ लास्ट राऊंडला तिथे होता तो यावर्षी कॅप राऊंड थ्रीला झालेला आहे. म्हणजे आपण याचा असं एक अझम्पशन शंभर टक्के करू शकतो की आपल्याला तिथे जरी आठ लाखापेक्षा किंवा साडेआठ लाखापेक्षा जास्त जर तिथे मार्क्स रँक असेल तर आपला नक्कीच तिथे नंबर लागेल. म्हणजे कट ऑफ हा शंभर टक्के घसरणार आहे असं आपण तिथे एक अझम्पशन करू शकतो, राईट. मग आता कट ऑफ घसरणार आहे तर तुमचा नंबर लागेल का, हा सुद्धा मेन प्रश्न आहे, राईट. सो तुम्हाला वन नाईन्टी सिक्स मार्क्स असेल, वन एटी टू मार्क्स असेल, ओके, सो वन एटीच्या जास्त मार्क्स असतील, राईट, किंवा वन सेवन्टी मार्क्स असतील. सो त्यांच्यासाठी मेन असं की त्यांनी चॉईस फिलिंग ही प्रॉपर करावी, ऑल कॉलेजेस टाकावे आणि ऑल कॉलेजेस टाकूनही त्याची सिक्वेन्स प्रॉपर असायला पाहिजे. कारण आपल्याला जरी कॉलेज मिळणं ही वेगळी गोष्ट असते आणि प्रॉपर कॉलेज मिळणं ही वेगळी गोष्ट असते, राईट. सो जर तुम्हाला सिलेक्टेड कॉलेज टाकायचे असेल तर तुम्ही प्लीज ते विचारपूर्वक सर्व गोष्टी बघून त्याचं रँकिंग, कॉलेजची रँकिंग कशी आहे, राईट, टॉप कॉलेजमध्ये येतं का ते, तिथं फॅकल्टी कशी आहे, हॉस्टेल अवेलेबिलिटी आहे की नाही, फीज किती आहे, सो सिटीमध्ये आहे का सिटीच्या बाहेर आहे, सो ह्या सर्व गोष्टी तुम्हाला बघून ते कॉलेजची तिथे निवड करावी लागेल आणि सिलेक्शन लिस्टमध्ये ती प्रॉपर तरीकेने सिक्वेन्सने ती तुम्हाला भरावं लागणार आहे, राईट. सो याच गोष्टीमुळे जो कट ऑफ आहे हा कमी होणार आहे आणि तुमचा जो चान्स आहे बी एच एम एस मिळण्याचा तो लागणार आहे, ओके. सो तुम्ही बघा, मला व्हॉट्सॲपवर मेसेज केला, सो बऱ्याच विद्यार्थ्यांनी केलाही आहे. सो त्यांना मी एकतर बघा जे क्लिअर आहे, जे रिअल आहे मी तेच सांगणार. जर तुमचा नंबर लागतच असेल शंभर टक्के तर मी तिथे येस म्हणणार आणि जर लागतच नसेल तर मी तिथे तुम्हाला नाहीच म्हणणार आहे. मी तुम्हाला काही असा फॉल्स होप देत नाही आहे की तुमचा कमी मार्क्स असूनही नंबर तिथे लागेल, right. So please choice filling तुमच्या हातात असते, आपल्या हातात असते, सो ती प्रॉपर करा. आणि सेकंड म्हणजे मेरिट. आता मेरिटनुसार हे सीट अलॉटमेंट होत असते, राईट. सो कट ऑफ घसरू का शकतो?
कारण बरेच विद्यार्थी रिपीटला जातात, राईट. मग जे आपलं मेरिट आहे, जे आपले मार्क्स आहेत, सो त्याच्यावरचे विद्यार्थी हे कमी कमी होतील, राईट. कारण आपल्याला बी एच एम एस घ्यायचं असतं पण दुसऱ्याला घ्यायचं नसतं, ठीक आहे. सो पन्नास टक्के विद्यार्थी हे जाऊ शकतात रिपीटला, राईट. मग आपण त्या पन्नास टक्क्यामध्ये येतो ज्यांना बी एच एम एस करायचं आहे. म्हणून काय होणार, अजून कटऑफ हा घसरणार, कारण विद्यार्थ्याची कॉम्पिटिशनची संख्या ही कमी होईल, राईट. सो तेच आपल्याला करायचं आहे की चॉईस फिलिंग जे आपल्या हातात आहे ती प्रॉपर करा आणि जे मेरिट आहे ते सी टी सेल मार्फत लागेल. सो ते आपल्या मार्क्सवर लागेल, त्याच्यात आपण काहीही करू शकत नाही. मीही काही करू शकत नाही मेरिटवर, तुम्हीही तिथे काही करू शकणार नाही. आपल्याकडे फक्त चॉईस फिलिंग आहे, तीच आपण प्रॉपर करू शकतो, राईट. सो बघा, हे चान्स आहे तुमचा लास्ट डे व्हॅकन्सीचा. ज्यांना कोणाला बी एच एम एस पाहिजे असेल, बी एम एस पाहिजे असेल, बी डी एस पाहिजे असेल, त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करा. तुम्हाला प्रॉपर अशी लिस्ट मिळून जाईल की जी तुमची ऑल जे स्ट्रे व्हॅकन्सी आता इथून पुढे राऊंड होणार आहे त्याच्यामध्ये ती तुम्ही कंटिन्यू करू शकाल आणि तुम्हाला बेस्ट कॉलेज हे अलॉट होईल. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.